नमस्कार. सकाळी पोट साफ झालं नाही की होणारी ती चिडचिड आणि मग दिवसभर पोटात तो जडपणा, हा अनुभव आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी येतोच, बरोबर ना? तर आजच्या या विशेष भागात आपण याच समस्येवर बोलणार आहोत, पण औषधांशिवाय. हो, बद्धकोष्ठतेतून कायमचा आराम मिळवण्यासाठी काही सोपे आणि नैसर्गिक मार्ग कोणते आहेत ते आपण समजून घेणार आहोत. सकाळची सुरुवात जड वाटते का? हा प्रश्न खूप साधा वाटतो, पण याचं उत्तर अनेकांसाठी होकारार्थी असेल. कारण खरंय, दिवसाची सुरुवातच जर फ्रेश, एकदम ताजी तवानी झाली नाही ना, तर मग काय, पूर्ण दिवसाच्या कामावर, आपल्या उत्साहावर त्याचा परिणाम होतोच होतो. आणि हा त्रास फक्त शारीरिक नाहीये बरं का. याच्यासोबत काय काय येतं बघा. उगाचच चिडचिड होते, पोटात असं फुगल्यासारखं जड वाटतं, दिवसभर एनर्जीच नसते, कुठल्याच कामात लक्ष लागत नाही आणि सतत असं वाटत राहतं की आत काहीतरी अडकलेलं आहे. म्हणजे बघा, ही सगळी लक्षणं म्हणजे आपलं शरीर आपल्याला सिग्नल देते की आतमध्ये काहीतरी गडबड आहे. बरं, मग ही समस्या नक्की आहे तरी काय? म्हणजे फक्त पोट साफ न होणं इतकंच आहे का? चला जरा याच्या मुळाशी जाऊया. कारण आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की बद्धकोष्ठता म्हणजे रोज सकाळी पोट साफ होत नाही, बस. पण थांबा, ही गोष्ट इतकी सोपी नाहीये. ही व्याख्या खरं तर अपूर्ण आहे. इथे ना एक खूप महत्वाचा फरक समजून घ्यायला हवा. बघा, एक आहे क्वचित आराम मिळणं, म्हणजे रोज पोट साफ न होणं, आणि दुसरी गोष्ट आहे अपूर्ण आराम. म्हणजे काय, तर पोट साफ होतंय पण खूप जोर लावावा लागतोय, शौच कडक होतंय किंवा सगळं झाल्यावर सुद्धा असं वाटतंय की अरे, पोट अजून पूर्ण रिकामं झालंच नाही. खरी अडचण इथेच आहे. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, त्यामुळे दिवसातून किती वेळा पोट साफ व्हायला हवं याचं काही गणित नाहीये. खरा प्रश्न किती वेळा हा नाहीच, खरा प्रश्न आहे कसं होतंय. जर त्रास होत असेल तर रोज पोट साफ होऊनही ती बद्धकोष्ठताच आहे.
आणि या त्रासाकडे अरे किरकोळ आहे असं म्हणून दुर्लक्ष करणं खूप धोकादायक ठरू शकतं बरं का. कारण जेव्हा आतड्यांवर सतत ताण येतो ना, तेव्हा त्यातून मूळव्याध, फिशर सारखे त्रास सुरू होतात. इतकंच नाही, पोटाच्या समस्यांचा परिणाम थेट त्वचेवर दिसू लागतो आणि सततच्या अस्वस्थतेमुळे मानसिक ताणही वाढतो. म्हणजे ही समस्या दिसते छोटी, पण तिचे परिणाम खूप मोठे आहेत.
मग अशा वेळी काय केलं जातं? इथेच सगळ्यात मोठी चूक होते. त्रास सुरू झाला की पटकन मेडिकलमधून एखादी गोळी आणली जाते किंवा बाजारात मिळणारं चूर्ण घेतलं जातं. पण विचार करा, हा खरंच त्यावरचा उपाय आहे का? नाही, कारण हे जे उपाय आहेत ना, ते फक्त आतड्यांना जबरदस्तीने रिकामं करायचं काम करतात. ते मूळ कारणावर काम करतच नाहीत. म्हणजे आपली पचनसंस्था मुळात कमकुवत का झाली या प्रश्नाचं उत्तर ते देत नाहीत. याने काय होतं, तात्पुरता आराम मिळतो, पण हळूहळू आपली पचनसंस्था अजूनच कमजोर होते आणि आपल्याला या गोळ्या चूर्णांची सवय लागून जाते.
मग आता प्रश्न येतो की योग्य मार्ग कोणता? तर आपण एका दोन टप्प्यांच्या उपायाबद्दल बोलूया. पहिला टप्पा आहे त्वरित आरामासाठी. म्हणजे समजा 2-3 दिवस झालेत आणि खूपच त्रास होतोय, पोट साफच झालेलं नाही, अशा वेळी काय करायचं? त्यासाठी एक तात्पुरता पण सुरक्षित उपाय आहे. हा एक खूप सोपा आणि प्रभावी घरगुती उपाय आहे जो रात्री करायचा आहे. काय करायचंय बघा. एक ग्लास दूध किंवा पाणी घ्या, ते अगदी हलकं गरम करा. त्यात एक चमचा इसबगोल टाका आणि मग त्यात चिमूटभर सेंधव मीठ, म्हणजे आपलं रॉक सॉल्ट. हे सगळं व्यवस्थित ढवळून लगेच पिऊन घ्या. आता हे काम कसं करतं? तर इसबगोल आतड्यांमधलं पाणी शोषून घेतं आणि मल मऊ करतं. कोमट दूध आतड्यांची हालचाल वाढवतं. म्हणजे हा उपाय जबरदस्ती नाही करत, तर नैसर्गिकरित्या पोट साफ व्हायला मदत करतो. पण इथे काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. हा उपाय रोजची सवय नाही बनवायची. म्हणजे हा एक इमर्जन्सी किंवा रिसेट बटन आहे. फक्त गरज असेल तेव्हाच वापरा आणि तेही सलग 3 दिवसांपेक्षा जास्त नाही. जर दुधाने गॅस होत असेल तर कोमट पाणी वापरा आणि जर त्रास खूपच जुना असेल किंवा पोटात दुखत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण आपलं ध्येय फक्त तात्पुरता आराम मिळवणं नाही, तर ही समस्या मुळापासून घालवणं आहे. आणि म्हणूनच आता आपण येतोय या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, कायमस्वरूपी बदलासाठीचे 6 सुवर्ण नियम. आता नियम ऐकून घाबरू नका हा, ही काही बंधनं नाहीत. उलट आपल्या पचन संस्थेला पुन्हा ट्रॅकवर आणण्याचा हा एक राजमार्ग आहे. हे असे छोटे छोटे बदल आहेत जे ही समस्या मुळापासून संपवू शकतात. चला तर मग सुरुवात करूया सकाळपासून. पहिले 2 नियम आहेत दिवसाची योग्य सुरुवात कशी करायची याबद्दल. हे आपल्या पचन संस्थेसाठी एका मजबूत पायासारखं काम करतात. पहिला नियम आहे वेकअप कॉल. म्हणजे काय, तर सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. यामुळे आपल्या आतड्यांना सिग्नल मिळतो की चला आता कामाला लागायचंय. आणि दुसरा नियम तितकाच महत्वाचा म्हणजे वेळ निश्चित करा. रोज सकाळी शौचाला जाण्याची एक ठराविक वेळ ठरवा. यामुळे काय होतं, आपल्या मेंदूला आणि पोटाला एक सवय लागते, त्यांचं कनेक्शन सुधारतं. सुरुवातीला थोडा वेळ लागेल, पण सातत्य ठेवलं की शरीर आपोआप त्या वेळेला प्रतिसाद देऊ लागतं. बरं, सकाळची सुरुवात तर झाली. आता पुढचे 2 नियम बघूया. यातला एक नियम आपल्या एका नवीन पण खूपच वाईट सवयीबद्दल आहे आणि दुसरा शारीरिक हालचालीबद्दल. सुवर्ण नियम नंबर 3, शौचालयात मोबाईल फोन वापरणं टाळा. हो, ऐकायला थोडं वेगळं वाटेल, पण ही सवय आजकाल इतकी कॉमन झाली आहे आणि ती आपल्या पचन संस्थेसाठी खूप जास्त हानिकारक आहे. आता असं का? ह्याचं कारण खूप साधं आहे. बघा, पोट साफ होण्याची क्रिया फक्त शारीरिक नसते, ती मेंदू आणि आतड्यांच्या समन्वयावर चालते. जेव्हा आपलं सगळं लक्ष मोबाईलच्या स्क्रीनवर असतं, तेव्हा हा समन्वय, हे कनेक्शन तुटतं. मेंदू शरीराला योग्य सिग्नलच पाठवू शकत नाही आणि परिणामी आतड्यांची हालचाल मंदावते. मग पोट पूर्ण साफ होतच नाही. आता चौथा नियम, हालचाल हेच औषध आहे.
आपली जी दिवसभर बसून काम करायची जीवनशैली आहे ना, ती आपल्या पचन संस्थेला एकदम सुस्त बनवते. यावर उपाय काय? तर हालचाल. रोज फक्त अर्धा तास, फक्त 30 मिनिटं चाला. एवढ्याने सुद्धा पोटाच्या आतल्या स्नायूंना चालना मिळते आणि पचनक्रिया सुधारते. नुसतं चालणंच नाही, योग, पोहणं, जे आवडेल ते करा. महत्वाचं आहे रोज शरीराला थोडा व्यायाम देणं. चला, आता आपण आलोय शेवटच्या दोन नियमांकडे आणि हे दोन्ही नियम तितकेच महत्वाचे आहेत. हे आपल्या आहाराबद्दल आणि आपल्या मानसिक शांतीबद्दल आहेत, कारण आपलं पोट आणि आपलं मन एकमेकांशी जोडलेलं आहे. पाचवा नियम आहे फायबर आणि पाण्याबद्दल. फायबरला आपल्या आतड्यांचा झाडू समजा. त्याचं काम आहे आतून सगळी स्वच्छता करणं. पण एक कल्पना करा, आपण सुक्या फरशीवर झाडू मारला तर काय होतं? फक्त धूळ उडते. पण जर त्यावर थोडं पाणी टाकून झाडू मारला तर सगळा कचरा व्यवस्थित निघतो, बरोबर? अगदी तसंच फायबरचं आहे. त्याला काम करण्यासाठी भरपूर पाण्याची गरज असते. म्हणून आहारात पपई, ओट्स, फळं, भाज्या यांचा समावेश करा आणि सोबत दिवसभर भरपूर पाणी प्यायला विसरू नका. आणि सहावा शेवटचा सुवर्ण नियम आहे तणाव आणि झोपेचं व्यवस्थापन. आपल्या मेंदूचा आणि पोटाचा खूप जवळचा संबंध आहे. जर झोप पूर्ण झाली नाही किंवा आपण खूप स्ट्रेसमध्ये असू तर त्याचा थेट परिणाम आपल्या पचनक्रियेवर होतो, ती मंदावते. म्हणूनच रोज रात्री शांत 7-8 तासांची झोप घेणं आणि तणाव कमी करण्यासाठी थोडं ध्यान, प्राणायाम करणं हे पोटाच्या आरोग्यासाठी खूप खूप महत्वाचं आहे. तर ह्या सगळ्या नियमांवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, नाही का? बद्धकोष्ठता हा खरं तर आजार नाहीये, तो आपल्या चुकीच्या जीवनशैलीचा एक परिणाम आहे. आणि म्हणूनच यावरचा खरा उपाय कुठल्या तरी गोळी किंवा चूर्णात नाहीये, तो आपल्याच रोजच्या सवयींमध्ये लपलेला आहे. तर मग विचार करा, आपल्या दिवसाची ताजी फ्रेश सुरुवात कशी असेल? हा प्रश्न खरंच आपण स्वतःला विचारायला हवा. कारण हे जे छोटे छोटे बदल आहेत ना, ते हळूहळू पण सातत्याने केले तर एक ताजीतवानी सकाळ नक्कीच मिळू शकते आणि ती केवळ पोटासाठी नाही, तर आपल्या संपूर्ण दिवसाला एक नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता देण्यासाठी पुरेशी असेल. सुरुवात अगदी छोट्या बदलाने करा, पण त्यात सातत्य नक्की ठेवा.